औसा शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व शहरातील नाली गटारे काढून धूर फवारणी करा. औसा शहरात व परिसरात कुत्र्यांची होत असलेली वाढ ही शहरातल्या नागरिकांसाठी खूप मोठी समस्या झाली आहे. मोकाट कुत्र्यांपासून लहान मुलांना जीवितास धोका निर्माण झाला आहे. रात्री उशिरा जर बाहेर पडायचं असेल तर मोकाट कुत्र्यांचे मोठे झुंड अंगावर येत आहेत व चावा घेत आहेत. याबाबत आम्ही दिनांक अठरा सात दोन हजार बावीस रोजी निवेदन दिलेलं होतं. तसेच याबाबत मान्य खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पत्राद्वारे आपणास सूचित केलं होतं, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. तसेच शहरात नाली व गटारे तुडुंब भरले आहेत. विशेषतः जलालशाही चौक ते आवटी गल्लीपर्यंतची नाली नेहमी भरत असते. यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तसेच पावसामुळे मच्छर मोठ्या प्रमाणात झाले आहेत. तसेच धूर फवारणी करणं गरजेचं आहे. तरी शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा. तसेच नाली व गटारातील गाळ काढून धूर फवारणी करण्यात यावी, अन्यथा एम I एमच्या वतीनं नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा एम I am Ausa प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केला आहे.